आणखी भावा बहिणीनं फोन आला होता भावाचा, म्हणतोय की तो हल्ली का नाही घरनं. अरे म्हणलं काय घेऊन येऊ तुझ्या पप्पाला, इथं पेट्रोलला सुद्धा टाकाय भावा बहिणीनं पैसे नाही तर माझ्याकडं. काय तुम्हाला सांगायचं आहे, घरगृहस्थी चालवायची म्हणल्यानंतर एकट्याच्या जीवावर नाही भावा बहिणीनं चालवता येत. आता तुम्हाला सांगते, माहेरीचं काम, माहेरीचं पप्पा कामाला जातात, पण माहेरीचं पप्पाचा बी खर्च वाढलेला आहे. एक टायमाचा खर्च जरी धरला भावा बहिणीनं तर ती वायपटवारी जातोच का नाही. त्यांना पण मस्त मी सांगते या की तुम्ही ऐकत जावा, चांगल्या गोष्टी नाही त्या असल्या, पण नाही ऐकत नाही. तर आज माझ्या बापाची काय अवस्था आहे भावा बहिणीनं ती बघायच्या आधी ऐकूनच ती कसं तर होतंय जीवाला. म्हणून म्हणते की त्यांना काय व्हायच्या आधी माझ्या डोळ्यासमोर कुणाला काय व्हायच्या आधी मलाच काहीतरी व्हावं, माझंच काहीतरी कमी जास्त व्हावं भावा बहिणीने, जेणेकरून मला ते पुढचं दिसलंच नाही पाहिजे. देवाने मला असं काहीतरी ह्या स्वामी समर्थ महाराजांनी करावं की जी माझ्या डोळ्यासमोर घडणार आहे ना त्या गोष्टींपासून मला एकतर वेगळं जुदाच करावं, काहीतरी व्हावं मला. कारण की माझ्यात ऐपतच नाही राहिले कुठली काय बघायची, माझ्यात ऐपतच नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, सहन करण्याची बी ताकद नाही आणि बघण्याची बी ताकद नाही भावा बहिणीने. खचून गेली, मला नको वाटतं त्या सगळ्या गोष्टी. कारण की कसं आहे, माणसाचा जीव बरा तर सगळं बरं. आणि ज्या माणसावर भावा बहिणीनं आपलं खरं जीव असतो ना, जसं की ते आई वडील, आई वडिलांवर वेगळं प्रेम असतं लेकरांचं, तसं असं वाटतं की त्यांना काय होण्याआधी आपल्याला काहीतरी व्हावं. माहेरीच्या पप्पाला बी सांगून सांगून मी वैतागली, ते पण ऐकत नाही. तर आता मायरो आपली तुम्हाला सांगते, तिला आता 6 वर्ष लागेल तिला. ह्या महिन्यात ती तिचा वाढदिवस आहे, 29 तारखेला तिचा वाढदिवस भावा बहिणीनं आलेला आहे. तर आता तिला सगळं काही कळतंय, मायरोला सगळं कळतंय भावा बहिणीने. आता माझी परिस्थिती तर काय आहे आणि काय नाही की तुम्हाला कोणालाच कोणालाच समजणार नाही. पण भावा बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, मी सगळं सहन करते, मी सांगत पण नाही माझं काय होतंय काय नाही, कारण की आपली परिस्थिती जी आहे ती नडायला लागलेली आहे. कारण वाईट असते वाईट, पैसा आहे तर सगळं आहे भावा बहिणीनं, नाही तर पैसा नाही तर काही सुद्धा नाही. आज भावा बहिणीनं माझं शरीरावर कसं कसं व्हायला लागलेलं आहे ती पण मी ह्यांना सांगत नाही, कारण की पैसा ती विचारायला सांगायला गेलं की पैसा पहिला पुढे येतोय, पैसा आहेत का, पैसा नाही, काय करायचं, कुणाला सांगायचं. तर भावा बहिणीनं चला जाऊ द्या, मला नाही कोणाला काही जास्त सांगायचं, बाबा आपलं जीवन आपल्या संग. आणि मी तर म्हणते की दुसऱ्याचं काय पुढचं बघण्याआधी मला देवाने काहीतरी करावं. खरंच म्हणते, मला इतका वैताग आला, इतका वैताग आलाय ना स्वतःचा, रडायचं तर कुठपर्यंत? बापाला फोनवर मी रडली, भावाला भावाने म्हणजे भावाकडं फोन आहे भावा बहिणीनं, तर आईवडिलांकडं फोन नाही. तर आता भाऊ तिथं आहे म्हणल्यानंतर ती आईवडिलांना बोलायलाही फोन करतो, तर त्यांना रडू रडू मी सांगत होती, तुम्ही जीवनाचं वाटोळं करून घेतलंय कशासाठी का का म्हणजे तुम्हाला सांगते, स्वतःचा पैसा घालून शरीर बाद करून काय फायदा ह्यांना मिळाला व शेवट? हां, काय फायदा मिळाला सांगा बरं. चला भावा बहिणींनो, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. या सर्वांनी काळजी. कसं आहे, ज्याला जे त्याचं ज्या देवाने लिहिलेलं आहे सगळ्यांचं नशिबात ते होणार. आणि मला वाटतं की दुसऱ्या कुणाचं काय बघण्याआधी मला काहीतरी व्हावं. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. हाय नमस्कार माझ्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण चहा पाणी? तर भावा बहिणींनो, जेवण तर काय नाही केलं बरं का, कारण की 7-8 दिवस झालं भरपूर टेन्शनमध्ये आहे. त्यामुळं व्हिडिओमध्ये तर मी नसती, पण व्हिडिओ काढत पण नाही. आणि तुम्हाला सांगते, ती जी टेन्शन आहे अगदी भरपूर असं आहे भावा बहिणींनो, मला काय करताच येईना, कसलीच हालचाल करता येणार भावा बहिणींनो. ते वेगळंच टेन्शन आहे, कसलंच काय करता येईना मला. तर तुम्हाला सांगते भावा बहिणींनो काय झालंय ते. आज मायरूच पप्पा निघालं होतं कामाला. तसं ते रोजच जाते तर कामाला, पण विषय काय झालाय की आपला मध्ये गॅस संपला होता. कामाला जाऊन त्यांनी गॅसही भरला, परत मालकाकडनं उचल घेतली होती. काय असं भावा बहिणीनं 200-300 200-300 200-300 अशी गुटी बांधतात मायरीच पप्पा. ते 400 450 अशी पगार पडते. कारण की ऊन भरपूर आहे ना, उन्हाने काय होतं माहिती आहे का, असं जास्त गुटी बांधता येत नाही. आणि ती काय आलेली भावा बहिणीनं पगार आहे ते आपली घरातच जाते, त्यामुळं काहीच करता येईना. बाहेर असं खर्चायचं म्हणलं तर भावा बहिणी रुपयाचं राही नाही जवळ, खाणं पिणं एवढंच भागतंय. तर विषय काय झालाय, माझं वडील आजारी आहेत भावा बहिणीनं, भरपूर आजारी आहेत. ते भावाचा सारखा फोन येतो, तू ये म्हणून. आता मी काय घेऊन जाऊ भावा बहिणीनं सांगा बरं, काय घेऊन बापाला बघायला जाऊ आणि काय त्यांच्या दवाखान्यासाठी तुम्हाला सांगते, काय माझ्याच्याने होई नाही. पण माझ्यासारखी लेक या जगात कुणाला सुद्धा देवाने देऊ नाही.
कारण की कसं आहे माहीत आहे का, परिस्थिती सगळ्याची असतात हो, पण असली माझ्या इतकी बिकट परिस्थिती म्हणजे मला असं काय, मला मायरीच्या पप्पाला नावं नाही ठेवायचं की ह्यांच्याच्याने काय होईना काय, त्यांना कधी मागितलं बी नाही, द्या बी म्हणली नाही ती माझ्या घरची. पण माझा जीव कुठंतरी तुटतो की लेक लेक आहे मी त्यांची, लेकीच्या नात्यानं काहीतरी आपला बी त्यांना आधार, पैशाचा नसू द्या भावा बहिणीनं, पण जीवाला जीव देणं ही तरी आधार त्यांना लय मोठा असावा भावा बहिणीनं. पण वेळ अशी आलेली आहे की आज माझा बाप आजारी आहे. तुम्हाला तर माहितीच आहे आमच्या पप्पाला म्हणजे अशी दारू प्यायची सवय आहे. दारू प्यायची सवय आहे तर भावा बहिणीनं आता जोपर्यंत शरीरात ही होतं, शरीरात ताकद होती स्वतःची, त्यावेळेस पिण्याचं काय वाटलं नाही त्यांना. दारू किती प्यावी, काय करावं ह्याचं काय वाटलेलं नाही. आणि आता तुम्हाला सांगते, आज पाक तुम्हाला सांगते शरीर पूर्ण बाद करून घेतलं वडिलांनी माझ्या, आणि शरीर बाद करून घेतलंय ना आता दवाखाना आहे का नाही मागं. आता किती केलं तर भावा बहिणीनं जी तोंडाला लागलेलं व्यसन ती रक्त असतं, ती काय म्हणते की मरपर्यंत सुटत नाही. त्याला एखाद्याच्या मनावर जी कंट्रोल ठेवतं त्याच्या सुटती, कोणाची बी सुटत नाही. भावा बहिणीनं सकाळपासून म्हणजे मायरूच्या पप्पाला डब्बा केला होता, झोपली होती, झोपली परत उठली, आता आंघोळ केली, म्हटलं चला एक व्हिडिओ बनवावा. मायरूच्या पप्पाला काही कामाला जाऊ दिलं नाही. कामाला जायच्या वेळेस घरून फोन आला भावाचा, भाऊ रडत होता, म्हणत होता, आई पण रडत होती, पप्पा असा करतोय म्हणली, पप्पाला असं होतंय. आणि भावा बहिणीनं तुम्हाला मागचे व्हिडिओ तर तुम्हाला माहितीच आहे की आई माझी पुण्याला होती त्यावेळेस आजारी होती आणि तिच्या डोक्यावर असा परिणाम झाल्यासारखं झालं होतं. म्हणजे असं लहानपणी तिचा ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट झाल्यानंतर तिला जी जी डोक्यात मार बसलेला होता, टाकंही भरपूर आहे तिच्या डोक्याला, तर ती डोक्यात आता तिला म्हणजे जसं जसं तिचं वय खचत चाललेलं आहे तसं तिला ती डोक्यावर जाणवायला लागले, परिणाम झाल्यासारखं करायला लागले. आज बडबड करती, म्हणजे अशी वाईट वक्त कोणाला बोलत नाही, बसली म्हणजे अशी गप्प बसती, सारखं डोकं दुखतंय म्हणती, डोकं धरून बसती भावा बहिणीनं. तिच्या कानाच्या मागं सगळे असं टाक आहे इथं. तर तुम्हाला सांगते भयानक असा तिचा मोठा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये तिला तसं झालं होतं आणि त्याचा परिणाम आता व्हायला लागलेला आहे इथं भावा बहिणीनं. म्हणते ती काय जवानी आहे, जोपर्यंत अंगात रग आहे तोपर्यंत काय जाणवत नाही, कारण ते रक्त नवं असतं. आणि ज्यावेळेस वय आपलं ढलतं ढलत ढलत जाईल ना भावा बहिणीनं, त्यावेळेस खरं कळतं की आपले शरीर कुठंतरी कमजोर होत चाललं आहे. आणि तसंच व्हायला लागलं आहे माझ्या आईवडिलांना. ती पण घाबरती भावा बहिणीनं, तिला तर असलं सहन पण होत नाही.
किती काय झालं तर आई वडील आहेत भावा बहिणींनो माझे. कशी का असतं ना, आपल्याला त्यांनी वाईट वेळेत बी साथ दिलेली आहे आणि चांगल्या वेळेत बी साथ दिलेली आहे. आज त्यात चढ उतार जीवनामध्ये भावा बहिणींनो, ती पण होतं नीट. चढ उताराचं काय ते जीवन जीवन आहे म्हणल्यानंतर चढ उतार बी ज्या त्या जीवनात असतात आहे. आणि आता सकाळी ते कामाला जाताना भावाचा फोन आला, बाप येड्यावानीच करतोय, बाप पोट धरूनच रडत बसतोय या आणि अचानकच गप पडत्यात आहे पप्पा. आता सकाळी भावा बहिणीनं आंघोळ केली नाही, काय नाही, मायरीच्या पप्पाला होका तसा डबा करून दिला. आपल्या घरात गणपती बाप्पा बसलेला आहे, तर मग त्या गणपती बाप्पाला म्हणती, देवा ही सगळी संकट आम्हाला आमच्या पुढंच कसं काय आणून ठेवतोय तो. एक तर काय कुठलं तर करणं आहे, कुठलं तरी करायचं. संकट आणण्यापेक्षा जे डोळ्यानं बघू वाटत नाही भावा बहिणीनं, ते आधीच आपल्याला देवाने वरचा मार्ग दाखवावा, मला तर असं वाटतंय. कारण की मला तर वाटत नाही की आईला आणि बापाला काही कमी जास्त झाल्यावर मला तर जगू वाटेल आणि जगेन मी, कारण की मोठा आधार तर तीच आहे ती आणि त्यांच्याशिवाय आपल्याला कोण नाही भावा बहिणींनो या जगात. आणि मी रडत होती सकाळी, मायरूच पप्पा म्हणलं कशाला रडती या, नाही काय होत तुझ्या बापाला. पण म्हणलं मला मला म्हणलं आज मी लेक असून त्यांच्यासाठी मला काय करता येतंय, मला काहीच करता येत नाही, मला काहीच करता येईना भावा बहिणी. ते भावा बहिणींनो उशीर झाला त्याला फोन वाजतोय, ते फोन तेव्हा करतोय की भावा बहिणी, ती म्हणतोय पैसा बघ इकडं आणि आता का माझ्या आमच्यापेक्षा लहान भाव आहे ती, आता त्याला तर काय समजतंय. आता हुशार दाजी आहे तर भावा बहिणीनं, म्हणजे माझा नवरा, माझ्या बहिणीचा नवरा हुशार आहे. ते माझ्या बहिणीचं पण काय असं सांगता येत नाही, म्हणजे ती येईल का नाही. आता हे आहे आम्ही इथल्या इथं जवळ, तर तुम्हाला सांगतो आमच्याकडं पैसा पाणी नाही तिथं जायला. म्हणजे किती अवघड आम्ही, म्हणजे आम्ही किती नालायक आम्ही असल्या आमच्यासारख्या लेकी कोणाला सुद्धा देवाने देऊ नये. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.